त्वरित विकणे आहे. एक एकर जागा, प्रशस्त इमारत, ऑफिससाठी, दुकानसाठी लागणारे फर्निचर, टेबल, खुर्ची, कोच, कपाट सर्व विकणे आहे. विटा सांगली रोड रस्त्यालगत श्रीमंगल कार्यालयासमोर विटा. संपर्क नव्याण्णव तेवीस शंभर आठशे अठ्ठ्याऐंशी. विट्यात स्थापन झाले मंत्रिमंडळ. डिवाइन इंटरनॅशनल स्कूल विटामध्ये विद्यार्थी मंत्रिमंडळ निवड, अनोखा उपक्रम. नेतृत्व शिकवले जाऊ शकत नाही, ते फक्त शिकता येते. एक उत्कृष्ट नेतृत्व गुण विद्यार्थ्यांच्या अंगी विकसित होऊन भविष्यात ही नवीन पिढी भारत देशाचे नेतृत्व करतील. डी आर नाईक निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूटमध्ये चालू शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस विद्यार्थी मंत्रिमंडळाची निवड करण्यात आली. योग्य पदासाठी अर्ज भरणे, प्रचार करणे, आपला आवडता व योग्य उमेदवार निवडून देण्यासाठी मतदान करणे, मतमोजणी या तीन दिवसांच्या निवड प्रक्रियेनंतर विद्यार्थ्यांनी दिलेल्या मतदानावर मंत्रिमंडळ प्रस्थापित करण्यात आले. सर्वाधिक मतांनी निवडून येऊन मंत्रिमंडळामध्ये पर्यावरण खाते श्रावणी कदम, संपर्क दळणवळण खाते सम्राज्ञी काळे, आरोग्य खाते राजकुवर देशमुख, शैक्षणिक खाते वेदिका हजारे, सांस्कृतिक खाते अथर्व यादव, शिस्तमंडळ आयुष माळी, क्रीडा मंडळ स्वराज सुर्वे, कार्यकारी मंडळ भार्गव दिवटे, गायत्री साळुंखे, मुख्य प्रतिनिधी स्वराज चव्हाण, कस्तुरी सानप या विद्यार्थ्यांची निवड झाली. या कार्यक्रमासाठी शाळेचे अध्यक्ष आदरणीय श्री अमृतराव नाईक निंबाळकर सर, शाळेच्या सचिव सौ मीनाक्षी नाईक निंबाळकर मॅडम यांचे नेहमीच योग्य मार्गदर्शन लाभते. शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय सचिन गायकवाड सर यांचे नेहमीच सहकार्य लाभते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हायस्कूल विभाग प्रमुख सौ कल्याणी पवार यांनी केले. या कार्यक्रमाचे सुंदर नियोजन पृथ्वीराज थोरात सर यांनी केले.